इथं उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी व पत्रकार यांचे स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद अतिशय कमी वेळात बोलवली, त्याच्या मागची कारणं पण तशीच होती. जसं आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की आजपासनं दोन लोकलच्या फेऱ्या आणि दोन एक्सप्रेस गाड्यांचा त्यांनी लोणावळ्याला थांबा निश्चित केलेला आहे. त्या संदर्भात आज जो कार्यक्रम झाला, त्या संदर्भात आपलं जे आंदोलन झालं होतं 12 तारखेला, 12 जानेवारी 2024ला, त्याचं लोणावळेकर नागरिकांचं एक प्रकारे ते मोठं एक यश आहे. असे आपल्याला सर्वांना माहितीच आहे की मोठ्या संख्येने नागरिक, लोणावळेकर, आबालवृद्ध सर्व तिथं तरुण, कामगार सर्व उपस्थित होते आणि त्या दबावामुळेच आजचे जो काही निर्णय झाला, जो कार्यक्रम झाला, तो आज इथं सुरू झालेला आहे लोकलचा आणि एक्सप्रेस गाड्यांचा. त्याबद्दल मी समस्त लोणावळेकर नागरिकांचे अभिनंदन करतो. त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यादिवशी तिथे एकत्र येऊन जो रेल्वे प्रशासनावर दबाव टाकला होता, त्याच्यामुळं आजचं हे आपल्याला आपल्या सर्व मागण्या मान्य झालेल्या नाही, पण जी काही सुरुवात झालेली आहे 30-40% आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्यांनाही आमचं सर्वांचं अशी काही चर्चा आली की थोडंसं वेळ देणं गरजेचं आहे, त्यांचा टाइम टेबल सेट होणं वगैरे. आमची त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणी झाली, तर त्या दृष्टीने त्यांना थोडा वेळ देणं अजून गरजेचं आहे. त्यांनी एवढ्या 15-20 दिवसात जर 40% आपल्या मागण्या मान्य केल्या असेल तर आपण आशा करू की भविष्यातही एक 8-15 दिवस अजून वेळ देऊ आणि आपण त्यानंतर पुन्हा काय पुढची दिशा आपण ठरवणार आहे आंदोलनाची, जर आपल्या मागण्या अजून मान्य नाही झाल्या. आणि दुसरं, आपल्या सर्वांना ज्ञात आहे, आजचा जो कार्यक्रम झाला तिथे कोण उपस्थित होतं कोण नाही, कुणी हिरवे झेंडे दाखवले, लाल झेंडे दाखवले. आम्हाला काय कुठल्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही, सर्व लोणावळेकरांचं श्रेय आहे की आज ज्या गाड्या चालू झाल्या आहे. पुन्हा मी तुम्हाला सांगतोय, लोणावळेकर नागरिकांचं श्रेय, इथे उपस्थित कुणाचं नाही, सर्व नागरिकांचं श्रेय आहे. आणि आज इथं उपस्थित आहे त्यांच्यावर खटले दाखल झालेले आहेत, केसेस झालेले आहेत.
केसेस झालेले.
आणि ठीक आहे, आम्हाला काही त्या विषयात जायचं नाही, पण लोणावळेकर जनता सुज्ञ आहे, त्यांचा जो काही निर्णय असेल तो ते त्यांच्या सद्बुद्धीला ते जागून घेतील. आणि पुन्हा एकदा मी लोणावळेकर नागरिकांचे या संदर्भात आभार मानतो. आंदोलन झालं, आमचं हेच म्हणणं आहे की त्याला दबावाला बळी, दबावाला हे पडूनच आज रेल्वे प्रशासनाने जी 2 वर्ष सर्व लोक मागणी करत होती ती मागणी मान्य झाली नव्हती. पण ज्यावेळेस लोणावळेकर नागरिक एवढ्या संख्येने तिथं जमा झाले, त्यांच्यावर एक प्रकारचा दबाव आला आणि त्याच्यामुळं आजचं हे आंदोलन आपलं जे झालं त्याचं हे आजची जे लोकल आणि हे झाली त्याची फलनिष्ठती ही आजच्या या गाड्या चालू होण्यात आणि ह्याच्यात झाली.
12 जानेवारी रोजी लोणावळा समस्त लोणावळकर नागरिक यांनी एक उत्स्फूर्त एक आंदोलन केलं होतं या शहरामध्ये, या रेल्वे प्रशासनाच्या विरोधामध्ये. रेल्वे प्रशासनाने कोरोनापूर्व जी परिस्थिती होती त्या पूर्ण क्षमतेने त्या रेल्वे गाड्या आहेत, एक्सप्रेस असतील, लोकल गाड्या असतील, त्या पूर्ण क्षमतेने सुरू करावं असं या लोणावळकर जनतेचं म्हणणं होतं. जे दैनंदिन रेल्वेशी संबंधित लोक आहेत, त्यात नोकरदार असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील, प्रवासी असतील, या सर्वांच्या दृष्टीने ते गरजेचं होतं लोणावळा शहराच्या दृष्टीनं. परंतु करोनाचा काळ संपल्यानंतर सुद्धा 2 वर्ष शासनाला विनंत्या सर्व स्तरातून झाल्या, म्हणजे राजकीय पक्ष असतील, रेल्वे प्रवेश संघटना असतील, सर्वांनी त्यातून ते आंदोलन केलं. परंतु त्या आंदोलनाला रेल्वे प्रशासन काही दाद देत नव्हतं. अखेर ह्या ज्वलंत लोणावळ्याच्या प्रश्नासाठी या लोणावळ्यातले जागरूक नागरिक एकत्र आले आणि त्यांनी एक मोठा त्या संदर्भात आंदोलन उभं केलं. ते आंदोलन उभं केलं, लोणावळा शहराला पूर्ण त्या आंदोलनातून ते बंद करावं लागलं. लोणावळा शहर उत्स्फूर्तपणे बंद झालं की हा एवढा ज्वलंत प्रश्न आहे, रेल्वे प्रशासन ह्या आमच्या मागणीला का दाद देत नाही, अशी एक लोकांमध्ये चीड होती. त्या चिडीला प्रतिसाद दिला आणि लोकांनी पूर्ण लोणावळा शहर बंद केलं आणि आंदोलनात सहभागी झाले. ते व्यापारी असतील, नागरिक असतील, जसं आमचे बाळासाहेब जाधव बोलले आत्ता की आबालवृद्धापासून लोक आले, मग ते विद्यार्थीपासून महिला भगिनीपासून सर्वच अशा लोकांना म्हणजे त्या रेल्वे प्रशासनाला एक त्याची आम्हाला जाणीव करून द्यायची होती की हा लोणावळ्याच्या दृष्टीने हा किती ज्वलंत प्रश्न आहे आणि या ज्वलंत प्रश्नासाठी रेल्वेची लोक आजपर्यंत का दखल घेत नाही, एक चीड होती लोकांच्या मनामध्ये. त्यामुळे लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि सहभागी होत असताना आम्ही आज पत्रकार परिषदेमाध्यमातून आम्ही असं म्हणतो की या आंदोलनाला यश आलं. यश आलं असं की एक लोणावळ्यातून एक लोकल सुरू झाली, लोणावळ्याहून पुण्याला जाण्यासाठी, पुण्याहून लोणावळ्यासाठी येण्यासाठी एक लोकल सुरू झाली. त्याला जरी 2 फेऱ्या म्हणलं तर लोणावळ्याच्या दृष्टीने एकच फेरी येते आणि पुण्याच्या दृष्टीने एकच फेरी येते, अशी एकच फेरी झाली. आम्ही असं म्हणतो की ज्या लोकल्स पूर्वीच्या होत्या 28 आपण म्हणतो, 40-42 ज्या लोकल होत्या त्या त्या ज्या लोकल्स आहेत त्या लोकल्स एक लोकल सोडून हा प्रश्न सुटणार नाही. आत्तासुद्धा घेतली नाही, त्याबद्दल सुद्धा एक आमच्या दृष्टीने ती चुकीची बाब वाटते, ते सुद्धा आम्हाला या प्रशासनाने निदर्शन आणायचं होतं. त्यानिमित्तानं आजची आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती.
भेटली तर म्हणले हा प्रश्न जो तुमचा रेल्वेचा प्रश्न आहे हा सुटणारच नाही, तुम्ही माझ्यापर्यंत येऊच नका. आणि आज त्या व्यक्तीने आज झेंडा लावून आज रेल्वे चालू केली. म्हणजे आपल्या जनतेला एकदम कमी समजतात हे लोक.
त्यात दुसरं असं की नवीन लोकल सुरू झालेली नाही आहे. झेंडा कधी दाखवला जातो? ज्या वेळेला नवीन लोकल, नवीन एखादी गोष्ट सुरू होती तेव्हा झेंडा दाखवला जातो.
नवीन गाडी येईल तेव्हा.
हे साधं साधं गणित आहे. आता काय केलेलं आहे, तीच लोकल म्हणजे इतक्या वर्ष लोकांनी पाठपुरावा करून तुम्ही केलं नाही तेव्हा तुम्हाला वेळ मिळाला नाही.
आणि तुम्ही आत्ता झेंडा दाखवून लोकांच्या भावनांशी खेळताय किंवा लोकांशी केलेल्या आंदोलनाची तुम्ही ते दुर्लक्षित करून आता आम्ही वेगळं काहीतरी केलेलं आहे, लोकांच्या समोर आपली एक इमेज तयार करता, ही निषेधार्ह बाब आहे. एका जबाबदार खासदारासाठी आणि रेल्वे मंत्र्यासाठी ही निषेधाची बाब आहे. कारण या रेल्वे मंत्र्यांनी लोणावळ्याच्या नागरिकांनी दिलेली पत्र, विशेषतः लोणावळ्याच्या प्रत्येक नागरिकांनी दिलेले पत्र फेकून दिलेली मी माझ्या डोळ्याची सगळी चित्र तुम्ही साक्षीदार होता. Doesn't care for that papers. अशा पद्धतीने वागून त्याला हा विषय सोडून बोला म्हणून सांगितलं आणि तुम्ही आज क्रेडिट खायच्या हिशोबाने या गोष्टी वागताय, ही कुठली पद्धत?
आणि ज्या दिवशी आंदोलन झालं, 20 मिनिटं जवळजवळ आपण डेक्कन क्वीन थांबवली इथे. त्या दिवशी सर्वांना आश्वासन देण्यात आलं तिकडे तर 5 एक्सप्रेस गाड्याला आम्ही ताबडतोब थांबा देतो लोणावळ्यात आणि लोकल पण 2 लोकल सुरू करणार म्हणून. पण ॲक्च्युली जी लोकल आता जी सुरू केली लोणावळ्यापासून एकच सुरू केलेली आहे आणि 12 वाजता पुण्यावरून येणार आहे ती. ती इथे 1:15ला आल्यावर ती परत जाणार नाही, परत ती 2:50ला येते. मग थोडक्यात लोणावळ्याकरांची दिशाभूल झालेली, एकच लोकल सुरू झालेली आहे 11:30ची. आणि 5 थांबा म्हटले होते, त्याच्यात फक्त एक ते चेन्नईचं इथे झाले. कोणार्क पूर्वीपासून थांबत होती, कोणार्कला इथे पहिल्यापासून म्हणजे हॉल्ट होताच. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी 5 थांबा सांगितले होते, तर 5 कुठे केलेच नाही त्यांनी. फक्त एकच चेन्नई, मुंबई, CST आणि चेन्नईचे एक केले, फक्त एकच गाडीला थांबा इथे दिलेला आहे. तर त्यांनी सर्व 5 गाड्यांचं दिलं पाहिजे. त्यांनी आश्वासन दिलं होतं त्या आंदोलनाच्या दिवशी, दिलं होतं का नाही आपल्याला, 5 गाड्यांचा आम्ही थांबा देतो म्हणून.
आणि दुसरा विषय म्हणजे असं का यांनी जे ढोल बनवला दानवेंनी आणि खासदारांनी, तो ढोल बनवला जर खरंच जनतेला माहीत असतं ह्यांनीच केलं तर आज त्या प्लॅटफॉर्मवर खूप गर्दी झाली असती उद्घाटनाला.
तर हे फक्त
आज त्यांना पिंपरी चिंचवडवरून लोक बोलवायला लागली, झेंडे बांधायला, झेंडे लावायला. जनतेने त्या उद्घाटनाकडे पाठ फिरवलेली. आज तुम्ही बघितलं असेल तर या उद्घाटनाला आपल्या शहरातले लोकच नव्हते.
आणि ज्यांनी आंदोलन केले ना ते लोक नव्हतेच नाही तिथं. सगळ्यात पहिली गोष्ट तर जे आंदोलनात
दिशा
नाही म्हणजे आता प्रशासन नाही, आता म्हणजे प्रशासन हे लोकांवर खटले भरले ते मागे घेणार आता, साहजिक आहे ना.
नव्हते त्या लोकांनी श्रेय घेतले ते.
कुठं
आता प्रशासनाने जे खटले भरलेले आहेत आंदोलकांवरती ते आता मागे घेणार ना. म्हणजे तुम्ही हे केलं म्हणजे तुम्ही हे मान्य केलं म्हणजे आता ते मागे घेणार ना.
या दुसरा विषय.
पुढचा विषय.
च्या प्रश्नाकरता लोणावळ्याकर नागरिकांनी आत्मनिर्भर होऊन रेल्वेचा मागण्याचा प्रश्न जो होता त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा करत होते. पण या पाठपुरावाला बडे बडे तालुक्यातली नेते मंडळी जी आहेत त्यांनी सुद्धा राज्यमंत्र्यांची भेट घेतली, जनरल मॅनेजरची भेट घेतली.
आणि आता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मंत्र्यांनी उल्लेख केला होता की काहीच होणार नाही आणि मग काहीच होणार नाही म्हणजे 12 जानेवारीला सर्व नागरिकांनी रस्त्यावरती उतरून रेल्वे प्रशासनाचे 12 वाजवले आणि ती 12 वाजवल्याची लोकांची जी संख्या होती ती संख्या पाहता रेल्वे प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी ह्या मागण्यांवरती तत्काळ निर्णय घेतले. आणि ते निर्णय घेत असताना मग त्यामध्ये आंदोलकांवरती गुन्हे दाखल केले पाहिजे असा सुद्धा दबाव आला. रेल्वे प्रशासनाला नावं दिली गेली, ही नावं कुठून गेली, कशी गेली हा सुद्धा विषय चर्चेचा आहे. आणि त्यानंतर आज जे त्यांनी घाईघाईमध्ये म्हणजे आम्ही पाठपुरावा करत असताना आम्ही रेल्वे स्टेशन मास्टरला, रेल्वे मॅनेजरला विचारत होतो किंवा तुम्ही लोकल का चालू केली नाही, तर राज्यमंत्री उपलब्ध होत नाही झेंडा दाखवायला, म्हणून रेल्वे लोकल सोडायला उशीर होतोय, चालू करायला उशीर होतोय, अशी प्रशासनाकडनं आम्हाला उत्तरं येत होती. आणि अचानक रेल्वेला झेंडा दाखवताना माननीय पंतप्रधान सुद्धा हिरव्या रंगाचा झेंडा दाखवतात, कारण तो गाडी जाण्यासाठी असतो. मग आज कोण कुठला झेंडा दाखवत होतो, कोण कुठला झेंडा दाखवत होतो, मग हे ह्यांना झेंडा कुठला दाखवला पाहिजे हे ज्यांना माहिती नाही, फक्त निवेदन द्यायचा, फोटो काढायचा आणि व्हॉट्सअपला टाकायचा, असे जे लोकप्रतिनिधी आहेत आणि ते म्हणतात आम्हीच आमच्यामुळंच झालं. ठीक आहे, तुमच्यामुळंच झालं. मग आता ज्या गोष्टी रखडलेल्या आहेत त्या पण अर्धवट आहेत, त्या सुद्धा तुमच्यामुळेच रखडलेल्या आहेत, त्या मागण्या सुद्धा तुमच्यामुळेच बाकी आहेत, ह्याची सुद्धा जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. सर्वप्रथम कुठल्याही नागरिकांना न विचारता आज त्यांनी जे उद्घाटन घेतलं, स्टेशन मास्टरवरती दबाव होता, त्यात नागरिकांना आणि ज्यांनी आंदोलन केलं त्यांना विश्वासात न घेतलं, याबद्दल आमच्या सर्व नागरिकांच्या वतीने, जागरूक नागरिकांच्या वतीने आजच्या कार्यक्रमाचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि निषेध करून यापुढील ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही पाठपुरावा निश्चित करत राहू. अनेक विषय आहेत. आमच्या मागण्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे की 2018ला जे रेल्वेचं शेड्यूल होतं, जे वेळापत्रक होतं, तेच आम्ही आमच्या निवेदनामध्ये म्हणलेलं आहे, ते वेळापत्रक पूर्ववत करण्यात यावं अशा स्वरूपाची आमच्या सर्व नागरिकांची मागणी आहे. आणि पर्यटनाच्या दृष्टीने लोणावळा खंडाळा हे फार मोठं शहर आहे. या शहरामध्ये पर्यटक असतील, व्यापारी असतील, विद्यार्थी असतील, येणारे जाणारे नोकरदार असतील, त्यानंतर उच्च शिक्षणाकरता मुंबई पुण्याला जाणारे विद्यार्थी असतील, अशा सर्वांचा, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, या सर्वांसाठी लोकल आणि पॅसेंजर गाड्या ज्या पूर्ववत करण्याची आमची मागणी होती ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा हा लढा असाच चालू ठेवू. उलट आम्हाला आज अपेक्षा होती की आज जेव्हा रेल्वे मंत्री काही व्हीसीच्या माध्यमातून उद्घाटन करतील तेव्हा जाता जाता असं म्हणतील की ज्या आंदोलकांनी हे आंदोलन केलेलं आहे त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचे गुन्हे जे दाखल केलेले ते आम्ही मागे घेऊ, तसे आंदोलनावरती गुन्हे दाखल करू नये असा प्रशासनाला आदेश देतील, तो आदेश सुद्धा त्यांनी दिलेला नाहीये. म्हणजे नेमकं त्यांचं कारण काय होतं आजचं हे उद्घाटन करायचं हे अजून कुणाला उलगडलेलं नाहीये. या सर्व गोष्टीचा आपण सारासार विचार करून यापुढील दिशा हे जागरूक नागरिक ठरवतील आणि त्यानंतर तसंच उत्तर रेल्वे प्रशासनाला दिलं जाईल.